प्रत्येक घडामोड एक मिनिटात मराठीत खास पाहत रहा.
क्राशेनीनिकोव ज्वालामुखी, जो शेकडो वर्षांपासून शांत आणि सुप्त अवस्थेत होता, तो इतिहासात पहिल्यांदाच सक्रिय झाला आहे. या अनपेक्षित ज्वालामुखीय उद्रेकाने केवळ शास्त्रज्ञांनाच धक्का दिला नाही, तर स्थानिक प्रशासनालाही सतर्कतेच्या स्थितीत आणले आहे. ही घटना दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी नोंदवली गेली, जेव्हा अचानक या ज्वालामुखीतून दाट धुराचे व राखेचे प्रचंड ढग हवेत झेपावले. हे ढग जवळपास सात किलोमीटर उंच आकाशात पसरले, ज्यामुळे आसपासच्या भागांमध्ये दिवसाही अंधार दाटून आला. नागरिकांना घरातच सुरक्षित राहण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. रशियाच्या ज्वालामुखी निरीक्षण संस्थाच्या माहितीनुसार क्राशेनीनिकोव आतापर्यंत कधीही सक्रिय झालेला नव्हता आणि त्याला निष्क्रिय ज्वालामुखी म्हणून ओळखले जात होते. मात्र या स्फोटामुळे आता त्याला नवजाग्रत ज्वालामुखीच्या श्रेणीत समाविष्ट करण्यात आले. अचानक होणारा स्फोट पृथ्वीच्या आत खोलवर चाललेल्या हालचालींचा गंभीर इशारा असू शकतो.
आहे.